राम राम मंडळी, राम राम.
राम राम. राम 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 राम.
राम राम.
राम.
हा गंगाराम, काय रे, आज काय तू या मुलांना आणि या गावकऱ्यांना काय सांगणार आहेस? हा पोरांनो, आज की नाही तंबाखू मुक्त शाळा आणि तंबाखू मुक्त गाव करायचं आहे आपल्याला, याच्यासाठी जनजागृतीला आलो आम्ही. अरे वा गंगाराम, ही तर खूप छान मोहीम राबवलंय, तंबाखू मुक्त. बरोबर आहे. माहिती का मुलांनो, तंबाखू खाल्ल्याने अनेक प्रकारचे आजार होतात. त्यात तोंडातला अल्सर होणे, तोंडात बाजूला एका बाजूला असा पांढरा चट्टा उमटणे आणि याचं रूपांतर कॅन्सरमध्ये सुद्धा होतं बरं का. हा वय बर का, आमच्या सखाराम नाही का, त्याच्या तोंडाला एवढं मोठं कापावं लागलं बर का. हा, तो लई तंबाखू आणि गुटखे खात होता. बरोबर. जर तंबाखू आणि गुटखा खात असाल तर तुम्हाला त्याचं रूपांतर कॅन्सरमध्ये सुद्धा होत असतं. तोंडात गाठ येते आणि तो कॅन्सरचा जो जेवढा भाग आहे तेवढा कापून सुद्धा टाकावा लागतो. वय वय, अव तंबाखू खाणं लय बेकार सवय हाय बर का. आणि हा कोणी तंबाखू खाऊ नका आणि आजूबाजूला कोणी खात असल तर त्याला सुद्धा विरोध करा. बरं गंगाराम, तू यांना काय सांगशील रे, कशा पद्धतीने तंबाखू सोडता येईल? हा, हे बघा, जर तुम्हाला तुमच्या आई बापाला असं काही सवय असल तर त्यांना सांगा की जेव्हा तंबाखूची किंवा गुटख्याची तलप आली तर उलट एक दोन मोजाचं. कसं? हा, उलट एक दोन मोजाचं. आणि त्याच्यानं होत नसल तर पुन्हा काय करायचं, जेव्हा तंबाखूची तलप आली तेव्हा तांब्याभर पाणी पिऊन घ्यायचं. काय करायचं?
तांब्याभर पाणी पिऊन घ्यायचं.
हा, म्हणजे तुमची तलप काय होईल, विसरून जाशाल. आणि त्याच्या बी नंतर जर तसं बी होत नसल तर काय करायचं, दोन्ही हात गुंतल असं काम करायचं. म्हणजे तंबाखू चोळाची आणि गुटखा चोळाची आठवणच यायची नाही. बरोबर की नाही? हा, बरोबर. जर तुम्हाला तुमच्या आई वडिलांना किंवा आजी आजोबांना अशी सवय असेल तर त्यांना सांगा, उलटं एक दोन म्हणायचं तलप लागली की, किंवा जेव्हा तंबाखू खाण्याची तलप लागली की त्यांना पाणी प्यायला सांगा किंवा दोन्ही हात गुंतलेले असेल असं काम करा, म्हणजे तंबाखूची तलप आणि ही जाईल. बर का पोरांनो, एक दिवसात ही काही तंबाखूची आणि गुटख्याची तलप सुटत नसती, पण एक दिवस जरूर सुटत असती बर का. म्हणून शान कोणी तंबाखू खाऊ नका, जीवघेण्या आजारापासून दूर राहा. और रक्तदाब, हृदयविकार, फुफ्फुसाचे आजार, ब्रॉन्कायटिस अशा सारखे गंदे गंदे आजार या शरीराला लागत असतात. म्हणून तंबाखू, सिगरेट, गुटखा या समद्यापासून तुम्ही काय करायचं? दूर राहायचं. राहशाल ना? हा, आणि तुमच्या मायबापाला बी सांगायचं की गुटखा, तंबाखू आणि सिगरेट प्यायची नाही. मग माझ्या संग म्हणा, एक दिवस
एक दिवस होणार नाही.
पण एक दिवस तंबाखू नक्की सुटल.
एक दिवस तंबाखू नक्की सुटेल.
सवय एक दिवसात मुडत नाही.
सवय एक दिवसात मुडत नाही.
पण एक दिवस नक्की मुडल.
एक दिवस नक्की मुडेल.
Thank you.